मुसळधार पावसामुळे दरडप्रवण भागातील नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं काळजी घेण्याबाबत सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी प्रांत अधिकारी तसेच प्रशासनाला विविध सूचना दिल्या आहेत. आदिवासी भागामध्ये आहूपे खोऱ्यात मुसळधार पावसामुळे आसाने कुंभेवाडी घाटामध्ये दरड कोसळल्यामुळे तीन वाड्यांचा संपर्क तुटलेला आहे. राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या सूचनेनुसार जुन्नर आंबेगाव उपविभागीय अधिकारी गोविंद शिंदे, तहसीलदार संजय नागटिळक, Pune जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, माजी सभापती प्रकाशराव घोलप, संजय गवारी तसेच पदाधिकारी यांनी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. प्रशासनाच्या वतीनं मदत कार्य सुरू केलं असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये, तसेच तालुक्यातील सर्व परिस्थितीवर राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील हे स्वतः जातीनं लक्ष ठेवून आहेत. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.